ॲक्शन.
माझ्या उपस्थितीत चालू आहे, तुम्ही फार महत्वाचं.
नमस्कार, मी राजेंद्र कांबळे, 24 MAHARASHTRA BREAKING NEWSमध्ये आपलं स्वागत. लोणावळा शहरात महायुतीचा विजय जल्लोष. फडणवीस, शिंदे, पवार यांचे जोरदार स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज चौकात लोणावळा शहर महायुती आणि मित्र पक्षाच्या वतीने जोरदार विजय जल्लोष साजरा करण्यात आला. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांची तर उपमुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची निवड झाली. हा आनंद लोणावळा शहरात लाडू वाटप व पेढे वाटप करून, फटाक्याची आतिषबाजी करून जोरदार विजयी जल्लोष साजरा करण्यात आला. या जल्लोषामध्ये महायुतीला मिळालेल्या यशाचा हा जल्लोष भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना पक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष या सर्व घटक पक्षांनी एकत्र येऊन पेढे भरवून हा विजय जल्लोष साजरा केला. प्रसंगी भाजप शहराध्यक्ष अरुण लाड, राष्ट्रवादी शहराध्यक्ष विलास बडेकर, शिवसेना शहर प्रमुख संजय भोईर, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष Baba Owhal, Republican Party of India शहराध्यक्ष कमलशील म्हस्के, ज्येष्ठ नेते दिलीप दामोदर, भाजप गटनेते व माजी नगरसेवक देवीदास कडू, ज्येष्ठ नेते किरण गायकवाड, जीवन गायकवाड, माजी भाजपा शहराध्यक्ष बाबा शेट्टी, माजी उपनगराध्यक्ष सुभाष सोनवणे, नारायण पाळेकर, भरत हारपुडे, माजी नगरसेविका मंदाताई सोनवणे, जयश्री आहेर, राष्ट्रवादी काँग्रेस महिला अध्यक्षा उमा मेहता, राजेश मेहता, RPI महिला आघाडी नेत्या मालनताई बनसोडे, शैलेश कचरे, कृष्णा साबळे इत्यादी कार्यकर्ते, पदाधिकारी, महायुती पदाधिकारी व कार्यकर्ते, त्याचप्रमाणे महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.